आपण 11 ते 20 पर्यंतच्या पाड्याला सुरुवात करणार आहोत. आतापर्यंत किती पाडे म्हणलो आपण?
2 ते 10.
बे ते म्हणजे 2 ते 10 पर्यंतचे पाडे खेळलो. आता पुढचे पाडे आहेत आपले 11 ते 20. 11चा पाडा. आता पहा, आता आपण सोबतच करणार आहोत, त्या पद्धतीनं आपण 11चा पाडा म्हणूया. घ्यायचा? आता अथर्वपासून 11च्या पाड्याला खेळत खेळत गोल राऊंड करायचं आहे. मी त्याच्या पुढे चलते, म्हणजे तुम्ही माझ्या मागे येणार आहात. 11चा पाडा मी जसं करणार आहे तसं माझ्या मागं अथर्व, त्यानंतर त्या त्या पद्धतीने आणि संपल्यानंतर आहे तिथेच थांबणार आहात. करायची सुरुवात? 11 एक 11, 11 11 10, इकडनं यायचं काही नाही. आता घ्यायचा आहे कोणता पाडा? 12चा पाडा. 12च्या पाड्यासाठी मला कृती सुचवा. कोण बरं सुचवतं? जागेवर खेळूया आपण 12चा पाडा. 12 एक 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36. वाका फक्त. शाबास. हे झाले 12चा आपला पाडा. 11 झाला, 12 झाला. आता 13च्या पाड्याला काय बरं कृती करा? नीट बघा आधी, माझं बघून घ्या, बघून घ्या, वाजू नका नेहमीसारखं. 13 एक 13, 13 दोन 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाचे 65, 13 सक 78, 13 म्हणा, 13 नव 108, 13 10 120. म्हणजे दोन स्टेप आपण दिशा बदलणार आहोत. लक्षात आलंय? हा, मोठा जरा मागे सरका थोडं. बर, हा, 1, 2, 3, स्टार्ट. आवाज मोठा. 13 एक 13, 13 दुणे 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाचे 65, 13 सक 78, 13 सत 91, 13 आठ 110, 13 नऊ 117, 13 नऊ 100. आवाज नाही तुमचा मला. 14चा पाडा सांगा. 14चा पाडा आपल्या समोरच घेऊया स्वतःचा. 14चा पाडा आधी बघा माझं. 14 एक 14, 14 दुणे 28 म्हणा. 14 चौक 56, 14 पाचे 70, 14 सक 84, 14 सत 98, 14 आठ चला, स्टार्ट. 1, 2, 3, स्टार्ट. शाबास. आता 15चा पाढा बघा आता. बघा आधी, म्हणा मोठ्याने, करू नका स्टार्ट. 15 एक 15, 15 दोन्ही 30. म्हणा. मोठ्याने, मोठ्याने. करायची सुरुवात? हो. वाकायचं आणि जोरात म्हणायचं. 1, 2, 3, स्टार्ट. सोबत करा, सोबत. सोबत करा. शाबास. झाला 15चा पाढा. आता कोणता पाढा? 16चा पाढा. सांगा बरं, असं येईल का बरं तुम्हाला? बघू आपण. 16 एक, हा, असं. हे याच्यात खेळतो बघा आपण. 16 एक 16, 16 दोन्ही 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64. येईल का? 1, 2, 3, स्टार्ट. वा वा. शाबास. छान. आता 17चा पाढा. सांगा 17च्या पाढ्याची ॲक्शन. आता आपण समोरच्या जागेवर आपण जाऊया 17च्या पाढ्यात. बघा आधी, 10 स्टेप चालायचे फक्त. 17 एक म्हणा. करू नका. 17 त्रिक 51, 17 चौक 68 म्हणा. बरोबर निघाल. किती स्टेप्स चालायच्या? 10 स्टेप्स चालायच्या. आता 17चा पाढा आपण म्हणणार आहोत. 1, 2, 3, स्टार्ट. माझ्यासोबत पाऊल पडला पाहिजे. 17 एक 17, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाचे 85, 17 सक 102, 17 सत्ते 19, 17 आठ 106, 17 नवे 156, 17 नऊ 164. कितीचा पाढा झाला? 17चा पाढा झाला. आता कितीचा म्हणायचा? हा, एकदा समोरच्याकडं, एकदा बाजूच्याकडं. हा, 18चा पाढा.
सोबत म्हणूयात. 1, 2, 3, स्टार्ट. 18 36, 18 54, 18 चौक 62, 18 सत्ते 90, 18 सत्ते 126, 18 नव्वे 162. शाबास, छान. आता कितीचा? 19चा पाढा म्हणायचा आपल्याला. कसा बरं घ्यावा? बघा आता, बघा आधी थोडं मागे सरका. 19 एक 19, 19 दोन्ही 38, 19 त्रिक म्हणा.
57, 19 चौक 76, 19 पाचा 95, 19 सक 114, 19 एके 133, 19 152,
19 आठ 19 नऊ 171,
19 दहा 190.
सावकाश खेळा, छान वाटतंय, मस्त. चला, 1, 2, 3, स्टार्ट.
19 एक 19, 19 दोन्ही 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाचा 95, 19 सक 114, 19 अष्ट 140, 19 आठ 152, 19 नऊ 162, 19 दहा 190.
शाबास. आणि आता आपला कोणता पाढा? 20चा पाढा. कसा बरं घ्यायचा? सांगा. 20ची किती लास्ट? सांगा. चला घ्या. 20 एक 20, 20 दोन्ही 40, 20 त्रिक. मोठ्यानं. पाय लांब करा. छान. पहिला टप्पा घेतला आपण 2 ते आणि दुसरा टप्पा घेतला आपण. आता मला तुम्ही सांगायचं, हे खाली ठेवा. हे सगळे पाढे म्हटल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? आनंद वाटला. आणखी काय शिकायला मिळालं? पाढे शिकायला मिळाले, लेझिम शिकायला मिळाली, लेझिम खेळता आली, शरीराचा व्यायाम झाला,
लेझीम खेळता आली. आपल्या शरीराचा व्यायाम झाला. ज्ञान मिळाले.
पाड्याचं ज्ञान मिळालं. पाढे आल्यावर काय फायदा होतो?
गुणाकार.
हा, म्हणजे आपलं गणितीय क्रिया काय होतात? सोप्या होतात. चला सांगा आणखी पाड्यामुळं, या खेळामुळं तुम्हाला काय काय फायदे झाले हे माहित पाहिजे.
पाढे पाठ झाले.
पाढे पाठ झाले नसतील एखाद्याचे तर त्यांनी बरोबर तुमच्यासोबत पण म्हटले.
लेझीम खेळतात.
लेझीम खेळतात. सगळ्यात महत्त्वाचा आपला हा आनंददायी जो शनिवार आहे, यामधील वेगवेगळ्या उपक्रमामुळे आपल्याला काय मिळतो? आनंद, ज्ञान, माहिती आणि आपल्या शरीराला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे खूप छान पण राहतो दिवसभर, राहतो की नाही? म्हणून आज आपण या आनंददायी शनिवारमध्ये काय खेळलो? बरोबर, पाढे. पाढे खेळलो, म्हणालो आणि त्याचा आनंद घेतला आणि आपला शनिवार काय केला? आनंददायी केला नेहमीप्रमाणे. म्हणून आपण तुमच्यासाठी जोरदार टक्क टाळी घेऊया. जोरात. तीन टाळ्या शाबासकीच्या.